नवरात्रीचा पाचवा दिवस. या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवीचे रूप असे आहे की तिच्या दर्शनाने भक्ताला फक्त संसारातील सुखच नव्हे तर ज्ञान आणि मोक्षाचीही प्राप्ती होते. पण कोण आहे ही देवी आणि का मानला जातो या दिवसाचा हिरवा रंग इतका पवित्र आणि शक्तिदायी? नवरात्री मालिकेत आज आपण पाचव्या दिवसाची देवी आणि रंग जाणून घेणार आहोत. या दिवसाची देवी आहे अशी माता जी एका हातात आपल्या बाळाला धरून भक्तांचे रक्षण करते आणि दुसऱ्या हाताने भक्ताला वरदान देते. तिचा इतिहास, तिचे स्वरूप आणि हिरव्या रंगामागील आध्यात्मिक रहस्य हे सर्व उलगडणार आहोत पुढच्या काही क्षणात. चला तर मग पाहूया नवरात्रीच्या पाचव्या दिवसाचे महत्त्व. ती पांढऱ्या कमळावर विराजमान असते म्हणून तिला पद्मासिनी असेही म्हणतात. तिचे पाच हात असतात. दोन हातात सुंदर कमळाची फुले, एका हातात बालक स्कंद कार्तिकेय, एक हात वरद मुद्रामध्ये भक्तांना वर देणारा आणि एक हात अभय मुद्रामध्ये भक्तांचे रक्षण करणारा. तिचा वर्ण अत्यंत तेजस्वी व शांत आहे. डोळ्यात करुणा आणि मातृत्वाची झळाळी आहे. पूर्वीच्या काळी तारकासूर नावाचा राक्षस होता. त्याने कठोर तप करून भगवान ब्रह्मदेवाकडून वरदान घेतले की माझा वध फक्त भगवान शिवपुत्रानेच करावा. तारकासुराला माहीत होते की भगवान शिव अत्यंत वैराग्यवान आहेत आणि त्यांचा विवाह होणे अशक्य आहे. त्यामुळे त्याने हा वर मागून स्वतःला अजेय समजले. तारकासुराने आपल्या शक्तीच्या जोरावर देवतांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्याच्या भीषण अत्याचारामुळे सर्व देव भयभीत.
भगवान शिव पार्वतीची प्रार्थना करू लागले. तेव्हा पार्वतीजींनी भगवान शिवाशी विवाह केला आणि काही काळानंतर त्यांनी एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. हा पुत्र म्हणजेच कार्तिकेय किंवा स्कंद. कार्तिकेयाने अल्पवयातच आपली अद्भुत शक्ती दाखवून दिली. त्यानेच भीषण युद्ध करून तारकासुराचा वध केला. त्यामुळे देवतांचा उद्धार झाला. याच कारणामुळे पार्वतीला स्कंदमाता म्हणून ओळखले जाऊ लागले. नवरात्रीच्या पाचव्या दिवशीचा रंग हा हिरवा असून हिरवा म्हणजे शांती, वाढ, जीवन आणि समृद्धी. स्कंदमाता जगाला जीवन आणि सकारात्मकता देणारी शक्ती अटॅक आहे. म्हणून या दिवशी हिरव्या वस्त्रांमध्ये पूजन केल्याने जीवनात प्रगती, संतुलन आणि आनंद प्राप्त होतो. हा होता नवरात्रीचा पाचवा दिवस, देवी स्कंदमातेची कथा आणि तिच्या पूजेतल्या हिरव्या रंगाचं महत्त्व. आईच्या स्वरूपातले मातृत्व, भक्तांचं रक्षण आणि जीवनाला नवा उत्साह देणारी ही देवी आपल्याला शिकवते की शांती व प्रगतीचा मार्ग नेहमी मातृशक्तीकडेच नेतो.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय माता दी लिहा आणि अजून असेच नवरात्रीचे खास व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागात आपण पाहणार आहोत नवरात्रीचा सहावा दिवस, कात्यायनी देवी, तिचं अद्भुत स्वरूप आणि तिच्या दिवशीच्या रंगामागचं रहस्य. तोपर्यंत जय माता दी. श्री स्वामी समर्थ.